बोला, दोन जण आहे वरती, कमेंट करा पटपट. अमित रॉय, हाय हाय दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हमध्ये. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा दादा. हाय हाय, हिंदी आती है? समाधान शिंदे, हाय हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झाला का चहा पाणी? कर्नाटक से हूँ. ओके ओके, जय माता दी, जय माता दी राम दादा. झाला का सर्वांचा चहा पाणी? ताई, लाईक केला आहे. बरं, ओके ओके, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल.
कुछ तो बोलो. Good afternoon, good afternoon रामदादा. आणि पाऊस पाणी काय म्हणतो? झाला का चहा पाणी? ताई चहा, ताई झाला का चहा? हो, चहा झालाय आत्ताच. ताई, सगळ्यांना सांगा मराठीत कमेंट करा. हो, ज्यांच्या कमेंट वेगळ्या आल्या ना दादा, तर वाचायच्याच नाही बोलल्यापेक्षा. आपोआप कमेंट जर नाही वाचल्या ना, तर बरोबर मग मराठीत कमेंट करतात. चहा झाला का जगन्नाथ दादा? नाही पाऊस. कुठून बोलता आपण? निफाड तालुका आहे दादा, निफाड. ताई, आज खूप दिवसांनी लाईव्ह. हो, तब्येत बरी नव्हती आणि काम पण चालू होतं, तर त्याच्यामुळं काही लाईव्ह घेतली नाही मी. आणि दुसऱ्या चॅनलवर चालू होती ना दादा, योगिता आरोटे ब्लॉगवर. कारण याचा वॉच टाईम झाला आहे आपला पूर्ण, त्याचा वॉच टाईम पूर्ण करायचा आहे. तर शक्यतो त्याच याच्यावर लाईव्ह जास्त राहते. आशिष दुपारी. नमस्कार दादा, खूप दिवसांनी आले तुम्ही लाईव्हवरती, तर स्वागत आहे मनापासून तुमचं पण. झाला का चहा पाणी? Like done. Okay okay दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. नाही अजून, 6 वाजता होतो चहा. हो का? आमचं तर बापरे, दिवसातून दोन तीन वेळा चहा होतो. ताई, पाऊस आहे का हो? हो, पाऊस नाही आहे दादा, उघडलाय, पण आज वातावरण झालंय, सांगितलंय ना 10 तारखेपासून. मग काय माहिती आता, शक्यतो वातावरण तर झालंय थोडं थोडं पावसाचं, येतो की काय काय माहिती मग. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, 86 जण आहे वरती, कमेंट करा पटपट. बोला जगन्नाथ दादा, तुम्ही कुठून आहे? ताई, तुमचं गाव कोणतं? नैताळ आहे दादा, नैताळ, निफाड नैताळ. तुम्ही कुठून आहे लाईव्ह? काल पाऊस झाला का? नाही झाला पाऊस काल, कारण वातावरणच नव्हतं. आज आहे थोडंसं ढगाळ वातावरण. मग काय माहिती आता उद्या येतो की काय रात्रीतून. काल नाही झाला पाऊस.
पुणे पिंपरी चिंचवड. हो, ओके ओके जगन्नाथ दादा. तिकडं आहे का मग पाऊस? आणि तिकडं कपाशी राहते ना जास्त का आपला हेच राहतं गहू, मक्का, ज्वारी? त्या भागात कपाशीच राहते शक्यतो जास्त ना. तर सर्वांनी चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघा, सपोर्ट करा सर्वांनी. काल पाऊस झाला तुमच्याकडे झाला का? आमच्याकडे नाही झाला बरं का काल पाऊस. कुठले आहेत संदीप? निफाड तालुका आहे दादा, निफाड संदीप दादा. बोला पटपट, 66 जण आहे वरती. आणि ज्यांना कोणाला मेंबरशिप घ्यायची असेल तर त्यांनी नक्कीच मेंबरशिप घ्या आपली. पुण्यात सोयाबीन जास्त हो का? सोयाबीन आपल्याकडं पण, आमच्याकडं पण राहते. सोयाबीन आणि शक्यतो द्राक्ष बाग जास्त आहे आमच्याकडं. ताई, माझी कमेंट वाचा की हो तुम्ही. वाचली ना रामदादा. ताई, देवीचे दर्शन झालं का? गेलोच नाही दादा अजून कुठं, तब्येत नाही बरोबर त्याच्यामुळे कुठंच नाही गेलो. शक्यतो उद्या जायचं आहे, सातवी माळ आहे उद्या, तर बघू म्हटलं इथं जवळ कुठंतरी, कारण कसं लांब तर नाही जाणं शक्य, कारण काम पण चालू आहे भरपूर. तर इथं जवळ आसपास आहे एक ठिकाणी, तर बघू मग. तुम्ही काय काम करता? शेतीच करते दादा, शेतकरी म्हटल्यावर शेतीच. बोला पटपट, 56 जण आहे वरती, कमेंट करा सर्वांनी. जय श्री मराठे. कोणतं गाव आहे? नैताळा, निफाड नैताळा ताई. आणि जय श्री ताई, तुमचं पण स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. आणि लाईक करा, आल्याचे तर चॅनलला सबस्क्राईब करा.
लक्ष्मण दादा हाय. झाला का चहा पाणी? जयश्री ताई, चहा पाणी झाला का? तुम्ही काय पेरता शेतात? तर आमच्याकडे हेच असतं दादा, द्राक्ष बागे जास्त आणि मका, सोयाबीन, बाकीचा भाजीपाला पण चांगला होतो. कुठं आलं हे गाव? निफाड तालुक्यात येतं जयश्रीताई, निफाड. तुम्ही कुठून आहे? तुमचा तालुका सांगा, मग मी सांगते तुम्हाला जवळ आहे का लांब आहे असं. तर आपल्याकडं भाजीपाला असतो दादा आणि बाकीचं मक्का वगैरे. दादा नका म्हणू ना. ज्यांना कोणाला मेंबरशिप घ्यायची असेल तर त्यांनी नक्कीच घ्या. लक्ष्मण दादा, जय श्रीताई. नासिका का नाशिक? नाशिक का? का नासिका? नाशिक, नाशिक असलं तर मग आहे जवळ, 30-35 किलोमीटरवरती. जगन्नाथ दादा, घेणार का मेंबरशिप? लक्ष्मण दादा, जयश्रीताई. आणि चॅनल असेल तर कमेंट टाका मला, तुम्हाला पण सपोर्ट करू. बळजबरी नाही बरं का, कोणाला इच्छुक असेल तर घ्या. बोला पटपट. मी ठाण्यावरून बोलते, माझी सुनबाई नाशिकची आहे. हो का? माझं पण माहेर नाशिकच आहे जयश्रीताई. नाशिक, सातपूर, शिवाजीनगर. आणि चॅनल आहे का जयश्रीताई? असेल तर कमेंट टाका, तुम्हाला पण सपोर्ट करू. ठीक आहे, तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल, वेळात वेळ काढून. तर असंच सपोर्ट करा. किरण ठाकरे, हाय किरण दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती आणि खूप दिवसातून आलेले लाईव्हला, तर मनापासून आभार, धन्यवाद. मी लाईक केलं. ओके ओके, धन्यवाद ताई लाईक केल्याबद्दल. झाला का चहा पाणी जयश्री ताई, किरण दादा?
बोला लक्ष्मण दादा, जगन्नाथ दादा आहे की गेले? आम्ही पण शेतकरी आहोत. ओके ओके, धन्यवाद. कारण शेतकरी शेतकऱ्यांना सपोर्ट करतो. तर मनापासून आभार लाईव्हला आल्याबद्दल. झाला का चहा पाणी? आणि चॅनल आहे का तुमचं? एस इन मनियार. तर असेल तर नक्कीच कमेंट टाका, तुम्हाला पण सपोर्ट करू.